आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय बाय तर अश्विनी काय करते कोणाठ घरात अजून उरकलं का नाही कोणाठ तिने घरात कवाची काय बसते बाय 4 तास झालं. माणसाला उरकेना सुद्धा टोकड्याला भूक लागली पोटाला तर तपास सुद्धा नाही तिचा. लवकर कवा गाली ती का नाही गाली ती करी ती कोणाठ हा हा म्हणते कवर लावी. काय उपयोग नाही बाय, खरं नाही राहिलं. स्वतःच गेलं हमी करणं खाणं जीवन झालं लोकाच्या ताब्यात. सोनाबाळाच्या ताब्यात गेल्यावर काय खरं आहे बाई. त्यांच्या मनावर पाहिली ना काम केलं तर म्हाताऱ्याला तुकडा नाही तर कोण देतंय तुकडा. त्यांचं घर सांभाळा दार सांभाळा तरी जे आहे ते आहे. चल बघते तरी बसते जाऊन घरात काय करते काय नाही. रामकृष्ण हरी. कवाची बसते कोणाकडे तरी विचार करीत नाही आपल्या जीवाचा काय नाही विचार.
आता तिथे गेल्यावर तिची सासू किती आफत आहे. मला लय टेन्शन आले बाबा, आता काय करावं बाबा, मला टेन्शन आले ना, पण तिची सासू लय डेंजर आहे.
काय नाही माहिती, चल.
तिला सासू बाप नको.
काय टेन्शन घे, चल तू, आपलंच घर आहे असं समजायचं.
काय हो बाय.
कशा आहेत? बरे आहे का?
हा बरं झालं बाय, लय लांब आली बाय, बस.
हा आले अशीच
बरं आहे का?
हा हा बस.
भेटायला.
त्याला बी आणलं, दोघं आलात का बहीण भावंड?
हा मग भेटायला आलोय अश्विनी.
मग अश्विनी, ए अश्विनी आहे ना घरात?
कुठे गेली अश्विनी?
वाडूळ हाका मारते तुकड्यासाठी वळून देईना, पण आता बहीण आल्या येईना गप कोणी.
अश्विनी, ए आशू,
बाय अगं अश्विनी बाहेर ये की इकडं पाहुणी आली.
अय ताई, ये लवकर.
अगं अश्विनी पाणी आण ना.
अगो
अगं पाहुणी आली इकडं, तुझी बहीण
तिला
तुम्ही कधी आले?
आली, भाव
तिला तिला द्या, तिला
अगं कवाची आवाज देते तुला मी.
आलाय.
आणि फोन पण काय नाही केला, अचानक आले.
अगं फोन करायला ते फोनचा बॅलन्स संपलाय बाई माझा. 2 दिवस झाले फोनचा बॅलन्स संपलाय.
बघ मी काय म्हणलं,
आणि मग तू काय झोपली होती का? दाजीला सांगायचं ना.
तिला दे.
अगं दाजीला टाइमच नाही भेटणार ना आता.
हा होय, कशाने आले तुम्ही?
आलो इथपर्यंत गाडीने आलो आणि मग तिथून आलो पाय.
मग यांना फोन करायचं नाही, आलेच ते न्यायला.
नाही की आता मी म्हणते बॅलन्सच नाही माझ्या.
तब्येत लय खराब केली रे.
हम्म.
आता झाली काय? आणि ह्याच्या मोबाईल मध्ये पण बॅलन्स नाही का?
नाही त्याला नाही म्हणले मी काहीच. त्याला घाई घाई मध्ये त्याला चल म्हणले, असे चल म्हणले मी, त्याला माहित बी नव्हतं यायचं.
काही येडे तुम्ही खुशाल फोन.
हा ना, मी म्हणलं तरी म्हणलं 5-6 दिवस यांनी फोन नाही केला, काहीच नाही, काही विचारलं नाही.
नाही नाही, त्याला माहितच नव्हतं. त्याला अचानकच म्हणलं चल माझ्या संग जायचं म्हणलं आशूकडं.
मी काय म्हणलं, बहीण म्हणल्या आता येईन घरातून पळपळ वाढलो, तिला हाका मारते, भूक लागली मला, आता येईना सुद्धा उरकीन अजून उराकलं नाही.
अहो ते शिजत आहे, बटाटा शिजायला घातलाय का कच्चच घालू तुम्हाला?
असं झालंय. आज आता पाहुणा आल्या त्यांना करावा काहीतरी.
नाही, आमचं काही नाहीये. बस झालं पाणी, चहा केला तर चहा कर, नाही तर
पण तसं असतो का परत म्हणत्यान बघा ना, सासू सासूने सांगितलं सुद्धा नाही.
आणि काही नाही, पोराला
नाही तसं काय नाही.
जेवण खावण करा.
नाही आणलं, काही नाही, एकटीच आली मग.
आता जायचं मला थोड्या वेळाने, कशाला मग पोरांना आणू?
हा.
लय किलकिल करतात लेकरं.
एवढी गाय गाय आली बी लगेच जायचा विषय घेते तो. अगं का पाहुणं पण आल्यावर कसं असतो, बहिणीच्या गावाला आली ना.
आता आता ते नवऱ्याची सोय नाही लागत भाकर तुकड्याची.
बया, जिकडं तिकडं सवय लागली आता, एकल टिकीन बोंबल बिकी वायले निघायचं आणि कशी सोय लागन टोकड्याची.
काय
सासू नको खपन घ्यायला, जाऊ नको खपन घ्यायला, राजा राणी जेवायची आणि तवली धुवून ठेवायची.
काय
आणि कोण मोकळे मग तुमच्या नवऱ्याला भाकरे घालाय तरी तवा म्हणते सोय नाही लागायची.
तुमच्या लेकांना गोड लागायत का भाकरी आई बापांच्या?
म्हातारीचा काय ग? हा हा नाही ना, ह्या भेटल्यात ना.
आ मग
आई बापाने नुसतं वज वागिवलंय बाई, 9 महिनं कष्ट केले करून बाजूला ठेवले, तुमच्या ताब्यात दिले. आणि कशी बायको करून दिलं, आईची भाकर कशी गोड लागल लेकांना बी.
पण ते तुमच्या लेकांना कळायला पण आम्हाला नाही कळायला पाहिजे.
पण तुम्ही आल्या ते शिक्षण झालं ना बाई.
तर आता आम्ही थोडी ना शिकेलंय.
मग हा मग बाईल बाईल बुद्ध्या उगाच नाही म्हणत मनुष्य, बायकोचं शिकल्याच्या म्हणूनच बाईल बुद्ध्या होतो गडी.
आता आम्ही शिकिलं काय? कशी बारीक लेक आहेत का तुमचे? लेका काय बारीक आहे बाई तुमची?
पण बायको आली ना
बायको आली म्हणून बायकोने काय केलंय तवा?
मग आईचंच ऐकतो. बायको मला कशाला आणलं मग, बघ तुझ्याच आईचं ऐकत जा, तुझीच आईत म्हणल्यावर काय लग्न केलं.
अरे देवा.
हा सोपा नाही खेळ, जाळू जाळू घेत्यात लेकाला, नाही होऊन पुढं त्यात.
नाही बाई, आम्ही काय जाऊ तुमच्या लेकांना.
हा उलता पालता बोलू बोलू करतो.
ए जाऊ दे बाई, यांचं काय तू काय त्यांच्या नाद लागली, जाऊ दे मग. तुझं बाकी काय म्हणते मग?
माझं बरं आहे बाई, तुझंच काय चाललंय?
पण तू अशी अचानक कसं काय आली, काय मला सांग.
काय नाही बाई, असं चालते. म्हणलं आशूला भेटावा जाऊन, लई दिवस झाले भेटले नाही, काय नाही काय नाही. पोराला म्हणलं चल तू बी.
हा होय.
हम्म.
त्याचं आता झालंय ना कम्प्लीट?
त्याचं झालंय कम्प्लीट, पण आता त्याला नको का बायको बिको करून द्यायला? आता मी कवर सांभाळू?
हा ते पण आहे.
मग आता का तुम्हाला कळताय ना काय, एका हाताचं दोन हात करून देताय ना काय त्याच?
पण आता मी एकटी कवर करू?
हा
मला एकटीलाच दिला काय तो आंदन भाऊ?
बया दोघींनी करा बहिणी बहिणी विचार.
आता बहीण ती पण आहे, मी पण आहे ना. आता माय करतोय होता, मी त्याची शाळा केली, कॉलेज केलं, सगळं केलं. मग आता थोडंफार इनी नको का बघायला?
बघन की तिला काय झालं
आणि मग
बघ. अगं पाहुणे आहे की भाव आहे की, मला काहीच नाही टेन्शन, तपलं तो करा आणि करून वाटायला ठेवा लागतं.
हा. हम्म. आता समोर म्हणता ना, असं माग लगेच म्हणता काही गरज नाही आहे का नाही?
हा
तुम्ही किती.
नाही मग सगळ्याचा इजारा उचललाय.
हा तेच ना मग लय त्याला खा.
6-6 महिना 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 जाऊन राहायचं तिकडं मग करायचं.
आणि ती नाही सांभाळीत का? तिला नाही काय कोणी?
आता मी नाही सांभाळ, मी लहानपणापासून सांभाळ त्याला. आता कॉलेज केलं, ते शाळा केली, सारं केलं मी त्याचं, मग सगळा खर्च पाणी मी केला.
तिला नसेल आला काही खर्च?
बरं झालं तुझं देव कल्याण करीन, तो भावा सांभाळलं तर ते तुला घेईन साडी चुली दिवाळी विसरायच नाही.
आणि मग आता निदान निदान हिने निदान सोयरी वहिली तर मी लग्न लावून देईन. अजून काय करू आता? अजून काय आलंय माही बघायचं? निदान थोडे दिवस तरी नको का तिच्याकडे सांभाळायला?
हा मग बरं झालं. हा बघन की तिला काय झालं.
आणि मग
मस्त ती ती तिशे दिवस निघत.
आता मी मोठी म्हणून घेतलंय मी त्याला आता इथं आजपर्यंत आतापर्यंत, मग आता ती थोडस तिला पण नको काय थोडेफार दिवस.
हा. मग बाई बरं झालं, बहिणी बहिणीचं कर्तव्यच असतं, मोठी असते तिनेच बघावं लागतं.
हम्म.
मग आता हे काय बघितलंय ना आता पण.
हा. भावाला तिकडं सांभाळायचं, हे करायचं, तू मोठी आहे, लहानाचा मोठा केला आणि चालली इकडं घेऊन.
मी मोठी म्हणजे तिचं कर्तव्य आहे थोडंफार, तुम्ही असं काय बोलता?
हा. आई तिचं करतो ती सारं करायची, त्याला घरातलं नका का चोरी मोरचा व्हायना आणि इथं करायची.
मग हा मस्त करत ती तरी तुम्ही तिची वाणीच वाहतात तवा बी.
हा. हा तर.
मस्त करी ती.
आणि खुशाल इकडे घेऊन आली भावाला तू.
मग काय आणले आणले म्हणून काय झालं, काय बिघडलं तुमचं?
मग घेऊन आले म्हणजे बाया.
म्हणून मी सांभाळलं म्हणते आतापर्यंत ना आता
मग
मग मी आतापर्यंत
तुझं.
सांभाळलंच तिने.
सांभाळलेच ना, तिला सांभाळलं, त्याला सांभाळलं, तिचं लग्न करून दिलं, आता त्याचं लग्न आम्ही दोघी जणींनी करायला पाहिजे ना.
काय उपकार केला काय वर केला म्हणा, मी सांभाळलं, तुझाच भाऊ आहे.
माझा भाऊ मग तिचं कोण नाही लागत काय?
नाही नाही, माझा कोण नाही लागत.
मग सांभाळाय तू तिकडं.
अं?
नाही नाही.
तिचं कोण लागत नाही?
तू मोठी आहे ना.
मग मोठी असले म्हणून मी सगळंच करायचं काय मी? आता तिचं लग्न झालंय, मग तिचं लग्न झालंय, तिला कळायला पाहिजे ना, आपण थोडंफार आपल्या बी भावाचं बघितलं पाहिजे का.
मग चाल इकडं हात आली तर दिवा मालवीत. हा.
कवा बघावं तिला, कवा बघावं सासरा.
तू माझी सवती रवती, तुला काय फाशी आली तिच्या का घरात माणसं आहे तिथं खंडीवर.
सावती रावती म्हणजे असं कसं बोलतात तुम्ही?
हा. तिला मागचं बघावं लागत आहे, इथं काम धंदा आहे, ते मोकळी नाही.
सावती रावती म्हणजे मग बघा ना, बघितलं मग ते भाऊ बघायचं तिचं कर्तव्य आहे, भाऊ तिला पण सांभाळावं लागेल. मी एकटीने काय ठेका घेतला काय?
तर ह्या का
अशी नाही.
नाही नाही, मग लग्नाच्या वेळेस तर नाही म्हणले आम्ही सांभाळून, आम्ही
घेतला काय?
हा,
सगळं व्यवस्थित करून, नका का नसा ना काही.
मग काय सून सांभाळ म्हणलं का सून करे का भाऊ?
तेव्हा आता सांगितलं, तेव्हा त्यांना सगळं सांगितलं होतं मी, तेव्हा त्यांना मी सगळं सांगितलं ना, आम्हाला आई वडील नाहीत बरं का, सगळं सांभाळून घ्यावं लागेल तुम्हाला.
हा.
हा म्हणल्या, मी लय सांभाळते म्हणल्या सगळं.
एवढा नव्हता इजारा उचलला, सुन पुरता होत. सून करायची हा.
सुनापुरता सुनापुरता होतं, तिला तिला पार वाळून टाकली तुम्ही सुनाला.
हा तर तिला, हा तिला काय बघायची बरं?
उशी तरी ठेवली का तिची तब्येत तरी ठेवली का तिला?
हा तिला दाकानी वाळली फोकानी साळली बघ, त्याच्यामुळे झाली तशी.
वाळून वाटून टाकली, वाळून वाटून टाकली पोरगी तुम्ही आमची पार.
हा तिचं खाणं आहे बोकडाचं नांग आहे लाकडाचं, आणि काय घालते मातीत तिला मग?
मग तुम्ही आताच माझ्यासमोर तिचं खाणं पिणं काढतात म्हणल्या, मागं तिला किती बोलत असतान.
हा. मग तर मागवलंय बोलती, त्याला काय बघायची बरं?
हा
सुळा उभा केलेली तर तो लागली सांगायला.
नाही, तुम्ही आता माझ्या तोंडात एवढं तिला बोलतात म्हणल्यावर तुम्ही मागं किती बोलत असतान त्याचं काय?
बोलून घ्या सारखी का?
नाही नाही, तुमच्या मागे दगड घेऊनच पळते मी.
मज घेती बोलून. आणि
हा बघ बघ कशी बोलती, म्हणजे तुझं दगड घेऊन घ्या बोलायचं करतो माहित काय बाग पळायचं.
नाही नाही, तुम्ही म्हणता बोलून घेते का, मग तुमच्या मागे दगड घेऊनच पळते मी जणू.
नाही पळ, तुला पळता येत असलं तर जा त्या पायरीला आणि मार, तुला मारायचं असलं दगड घेऊन माग पळायचं असलं तर.
मी कशाला पळू कोणाच्या मागं? हा. मला काय भेटन तुम्हाला मारून?
मग आता म्हणते तर खरं काय दगड घेऊन पळते काय?
अहो पण एवढा विचार करावा ना, तिने इतके दिवस सांभाळा, मग आपण की अजून सांभाळायचं लग्न होतं तर काय बिघडन का?
अगं आपण काय उपकार केला काय वर केला, तिचाच भाऊ आहे, ती मोठी आहे.
आता माया एकटीचाच भाऊ आहे का? पण तिचा बी भाऊ आहे ना.
हा.
आम्हाला जन्म तिघांना दिला का एकटीला दिला काय मला?
अगं एवढं नव्हतं, आई बापा गेल्या स्वर्गात मग दुसऱ्याकडे नाही चालायचं तात्या तोडीत. हा चाल.
तुम्ही मला आधी सांगायचं ना तिच्या लग्नातच, तिला लय भारी भारी सोयरी घेऊन गेल्या. मला काय माहिती तुम्ही अशा आहेत म्हणून, तुमच्या तोंडाकडे बघून मी पोरगी दिली.
अगं आताचे शब्द येऊन द्यावा का थोबाड वाट, बारी बारी सोयरी घेऊन गेल्या, बारीच्याच मागं जायचं मग.
ए तुमचे दोघींचे भांडण राहू द्या. मी तरीच म्हणलं तू नाही नाही.
अरे काय हे करता का तिचं उत्तर द्यायची? हा आता लेकरू बार झाला मग ती बारी बारी सोयरी आल्या, मग तिकडच बघायच्या बारी, कशाला गरीबाच्या घरी यायची नाही.
मग तिला लय एक भाऊ सांभाळायला, मग तुम्हाला एकट्याच तिचा भाऊ सांभाळायचा म्हणजे तुम्हाला जीवावर येतं असं असतं काय कुठं?
पण इथं उता आलाय खटल्याचं घर आहे.
खटल्याचं असलं म्हणून काय झालं? एक भाऊ सांभाळायला एवढा अडचण आहे का? ते 10-12 भाकरी खातो काय तवा?
नाही नाही, एक काम जेस करावा, पण सोयऱ्या माणसाचं सांभाळायला चण घेऊन आहे.
हा
अहो पण त्याला सांभाळायचं कुठे त्याचं एकदा लग्न बिग्न झालं त्यापल्या ते जाईल.
अरे तरी मी म्हणलो
लग्नाला पोरगा आलाय आणि ही पोरगा सांभाळायचं सोपं नाही राहिलं.
का ती काय पोरगी बिरगी काय सांभाळायला?
मस्त पोरगी नाही पण अगं पोरी बऱ्या इतकं पोरांचं अवघड आहे, त्यांना भेटतच नाही तर पोरं सांभाळायची कशी? हा पोरीला तरी जमतोय.
अवघडच बाई अश्विन, तुझ्या सासूचं असं काय
हा
लय अवघड आहे.
नाही.
या पोराचं सोपं नाही.
हा
हिथं आणला तर तो केला लहानाचा मोठा, आणि तिकडं एका हातात दोन हात करा चाली इकडं घेऊन. इथं काय सोपं आहे काय पोरग सांभाळायचं? आमच्या त्यांना नाही होणार, नको बाय आमच्या घरात लोकांचं सोयऱ्या समाजाचं इकडं कुठं टिपुरा देते तू आमच्या घरी आणून.
कस काय म्हणजे टेपुरा देते मी? काय टेपुरा देते?
मग
आता त्याची बहीण आहे, त्याची बहीण आणि तो बघ ना आता काय करायचंय. मी तर सोडणार आणि जाणार मी माझी निघून.
नाही जमायचं. तो आणलाय तुझा भाऊ तपला तो, तिथं आमची तर काय नको ठेवू, तू पाहून साऱ्याने एक दिवस नाही दोन दिवस राहा आणि तपल्या तपल्या घरी घेऊन जा तपला भाऊ. खरं पटतंय का बाबा? तू बहिणीच्या गावाला आला ना 2 दिवस राहा बाबा.
नाही खरं आहे. तरी मी म्हणलो ताई माझ्या संग एवढी गोड कोण बोलते, आपल्या ताईकडे जायचे ताईकडे जायचे, गोडी गोडी तिथं आणलं आणि इथं आता ह्यो तमाशा मांडलाय.
हा पण सांभाळायचं नाही करतो आपलं.
बरं वाटलं तुला हे?
मग बरं वाटलं काय? काय चुकलं तिचं? काय तिने काय ठेका घेतला का तुला सांभाळायचा?
अरे पण आता तुझी सासू पण कशी बोलते मग?
अरे दादा, माझ्या नवरा किती तुला माहिती आहे माझ्या नवरा किती भांडतोय.
अरे पण तू विचार कर ना बा, आई बापाची इष्टी काही हिला देते का त्यातला हिस्सा वाटा? सवत खाते ती, मग फाशी आली का सांभाळायला? हा
आता मी कोणतं सौतं खाल्लं सांग बरं? माझ्या नवऱ्याचंच करून खाते मी.
इष्टी पळी.
काय मी सौतं कोणतं घेतलंय सांग बरं आई बापाचं?
हा आई बापा गेले म्हणले आई बापाचं सवत खाते करते, मग काय बहिणीला दिला काय त्यात हिस्सा वाटा तरी?
आ सौतं कोणतं घेतलंय अजून वाटे झाले का मला सांग.
मग ती नाही नाही ती घेते तर तिथं कष्ट करते स्वतः, तिथं घेते म्हणून जाते. मी जाते का इथून त्यांच्या वावरात? आता ते तिच्या काय म्हणल्या
मग तुझ्या वाट्याला उलशिक बी नाही काय?
मग तिने यावा ना करा ना तिथं दंदन. मी काय म्हणले का तिला नको करू?
हम्म.
का ते आयतं आणून देईन मला इथं.
का तिला माहेरपणाला तुम्ही पाठवलं नाही आणि आता वावराचं नाव सांगतात.
तर आणि तू कवा आलती तिला न्यायला? तेव्हा तिला पाठवायची.
कवा आलती म्हणजे तिची नवरा घेऊन यावं तिने. आता लेकरू बाय झालं तिच्या मागं काय मी तिला सारखीच घ्यायला हो का?
हा
नवीन लग्न झालं काय तिचं तेव्हा?
ते मोकळा नाही केला संसार, परपंच आहे, कामधंदा आहे, माग घेऊन पळायला बायकोला लगेच.
अगं बाई आम्हालाच लय काम आहे ना, आम्हालाच सगळं आहे, तुम्हाला काहीच नाही.
आम्हाला काय नाही, आम्ही मोकळेच आहेत असेच.
हा
काय तुम्ही टेन्शन घेऊ नका तिघी पण, माझ्या हातपाय दम आहे. देवाने मला हात दिले, पाय दिले, दोन डोळे दिलेत. कुठं आपले मी कष्ट करीन आणि राहीन, मला पाय कोणाची गरज नाही. उगाच माझ्यामुळे तुम्ही भांडण नका करू.
ए नको नको उसन बोलू, एवढा करता असता तर लग्नाचा विषय घेतला नसता, तिकडून करून आला असता.
आता मग आई बापा नाही म्हणलं कोण घेणार आहे? बहीणच घेईन ना.
काय बोलतात आत्या तुम्ही?
हा
तिकडून कसं करून येईन बरं
काय बोलतात?
बहीण होती ना मोठी दाटी
पोरग लग्न बाया काय काय कळना झालंय मला.
मग ही नाही का माझी बहीण?
आहे ना, मग तिच्या माग काम धंदा आहे, आमच्या घरात जमणार नाही तसलं.
मग काम धंदा दोघीचं पण काम आहे.
हा हा आहे ना.
आता आतापर्यंत तुला कोणी सांभाळणार आहे?
नसले सांभाळायची काय गरज नाही मला कोणाची.
आतापर्यंत कोणी सांभाळलं तुला?
हिनेच सांभाळलं आतापर्यंत.
आ ही गाव आली का तुला सांभाळायला?
अरे काय तिने सांभाळा उपकार केला काय केला, ती मोठी आहे, आई परमानी असते मोठी बहीण आहे ती.
तुम्ही बोलून देणार काय तुम्ही आम्हाला?
बघ बाय अश्विनी, तुझी सासू बोलूनच नाही देत बाय, असं काय ग?
हा
ते तसलंच आहे त्यांचं.
आ
ती ना त्यांचं किती का खोटं असणार ते खरंच, आणि आपलं किती खरं असलं तरी खोटं.
हा हा अगं पण ह्यात करतावच नाही ना खोटं बोलायचं, सारं खरंच आहे.
मरू बाय तिकडं.
ए भाऊ ताई जाऊ दे, मग आपलं मी मग काय करायचं ते नको डोक्याला तारास, चला आपलं.
ए थांब ना,
नाही
अरे कस काय
त्यांना येऊस तर, त्यांना येऊस तर थांबा.
थांबा आलाय ना तर ती जेवण खावान करीन, तू आपली भाजी भाकर खा आणि मग जा.
काय थांबा दम जरा, ते पाहुण्याला येऊ दे, ते पाहुणा जरा चांगला आहे, दम जरा पाहुण्याला येऊ दे, मग बघू काय असेल ते.
हा
सासूच्या हातात एवढं काय नाहीये सध्या पाहुण्याच्या हातात.
त्यांना पावन चारा कर आणि वाट लाव.
कुठं गेलेत ते?
त्याला काम धंदा आहे, तो काय घरी का बसून?
येईन तर पाहुणा आल्यावर जाऊ मग बघू काय म्हणतोय पाहुणा.
बरं मी चहा ठेवतो तुम्ही बस. ती येते ना तवर.
हा
डोक्याला ताण झाला भाऊ, उगाच आलो तुझ्या बरोबर.
अरे पण काय ताण आहे, पण तुम्हीच बारीक विचार करायचा बहिणीला घरी.
अरे म्हणजे काय लोक चार लोक ऐकते आजूबाजूचे.
अरे पण आजूबाजूची चार लोक ऐकत आणि एवढं टेन्शन तुला येत आहे, अपमानाची बाजू होती तिकडे जग मारायची, निदान बघायचं पाहुणं रावळून मग बहिणीला हाका मारायची.
का बहिणी दारात यावं नाही का?
इथं काय बहिणीच्या दारात आहे काय पोरगी?
बहिणी दारात यावं नाही?
अरे ये ना मग, आलाय तर पाहून चारा खायचं नीट निघायचं वाटत.
जेव्हा माझी बहीण द्यायची तेव्हा किती सगळे गोड गोड बोलले, लय आले लोकीला अमकं करून तमकं करून.
हा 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 कर ना
मग आता घेतली पात्रात पाडून का मग?
अरे गोड बोले साखर झेले माणसं आहेत हे, तुला नाही माहिती.
हा हा तर आम्हाला आम्हाला काय भेटतच नव्हते ना कुठं.
या माणसांनी आपल्याला गोड बोलून गळा घातलाय आपल्याला या माणसांनी.
हा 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 लय नवाल नवाल परी येली गायन कंद्या वासरू जत्राला जाईल.
जा दे भाऊ, ते बोलून देणार का आपल्याला?
नाही मग आपल्याला माहिती आहे बोलून येणार नाही, आपण त्यासाठीच गप्प बसायचं. ते पाहुणा आला का मग काय असेल ते बघू.
गप बस आपलं, गप जाऊ दे.
हा बघा बघा.
पाहुणा आहे बिचारा समजूतदार.
हा आणि म्हातारी काय शिंग घालते काय तुम्हाला?
म्हातारी जर बोलच बोलून द्यायना गेली,
मुलंच म्हणलं ना पाहुणा आहे समजूतदार, पाहुण्या संग बोलो, आणि म्हातारी शिंग घालते तुम्हाला.
बोलच बोलून द्यायना गेली म्हातारी, काय करावं?
आलो
अरे बापरे, कवा आले?
बरं झालं आला बाबा.
आलो मग अशीच बसा.
हा
अर्धा अर्धा झाला.
अरे बरं झालं आला, वाट वाट बघा द्या तुझी तुझी मिवणी आली, मिवना आलाय बघ ना.
काय चाललंय, बरं आहे का मग?
हा बरं आहे आमचं, आम्हाला काय झालंय आता?
लई दिवस फोन बिन नाही करीत, काय नाही काय नाही, तुम्ही नाही अश्विनी नाही.
कुठे गेलते?
मग आता काय फोन करायचा आहे?
म्हणजे आता निदान एखादा तरी फोन करीत जावा.
मग तुम्ही तवा कवा करतात फोन आम्हाला?
आता आमच्या इकडे बॅलन्स नव्हता ना, संपला होता.
हा तुमचं कायमच पालथं असतंय.
बघा त्यांचा बेलच नव्हता, म्हातारी जाऊन ठेवून देत्यात आणि चालली म्हातारीकडं.
का रे, काय करतो आता तू? काय काय चाललंय
काय नाही आलो, ती म्हणली चल जाऊन येतो इकडे म्हणून आलतो.
अरे ताई इकडं जाऊन येऊ तसे नाही आले.
मग?
ती म्हणती मी लहानाचा मोठा केलाय, माझा भाऊ आहे सांभाळाय, मग आता त्याचं लग्न करायचंय, करा सांभाळा तुम्ही. हे आपल्याकडे झंझट आणून देती.
सांभाळायची.
अरे पण मग आता बघू ना, ते दोघांक दोघां बघायचं का आम्ही हे करायचं?
आता झंझट कायची आता तुम्ही सांगा, मी आतापर्यंत सांभाळलं का नाही?
अरे सांभाळलं, पण आता दोघांक दोघांचं करायचं ना.
मग आता तुम्ही 8 दिवस नाही कळ काढू शकत का पोराची, सांगा बरं.
ते राहायला राहून दे ना, पण लग्नाचं काय?
नाही जमणार ग बाया.
मग एखादी पोरगी बघा तुमच्या आढळ्यात असली तर, माझ्याकडे असली मी बघन, तुमच्याकडे असली तुम्ही बघा.
मग बघा, आढळण्यात आल्यावर बघू ना मग. काय काय लगेच करायचं का त्याचं?
मग राहू द्या थोडे दिवस, मग आता इतके दिवस मी सांभाळला म्हणून काय झालं?
नको नको नको, ती पारची नको आणू. बस झालं. ज्याचे त्याला काम धंदा, आम्हाला ती पाहुणा माणसं पिसळ सांभाळाय.
तू काय शिकला काय? आपलं शिक्षण झालंय का पूर्ण तुझं आता?
झालं ना.
मग आता कुठं का कामधंदा बघावत ना काहीतरी.
म्हणलं जर लग्न चाललं विषय म्हणलं यावं मग इकडं.
म्हणजे अजून कायच काय नाही, लग्नाचा विषय चाललाय यार. काय चाललंय तुमचं?
का शाळा झाल्या आताशी.
आता लग्न झाल्यावर करीन काहीतरी पाहुणा देव.
लग्नाच्या आधीच कामाला लागावं लागतं तेव्हा मग गिरायक मग येत.
बरे शहाणे येत.
हा, आणि
लग्न
आता मग
ते मोकळ्याला कोण द्यायला
झाले काहीतरी करीन.
आता त्यांच्या ओळखी आहे, ते लावत्या कुठंतरी इथं असल्यावर ते.
मोकळे? ते बरी देते घेऊन
आधी कामधंदा बघायचं, सगळं बघायचं का लगेच लग्नाचं? कोणी लग्नाचं काढलंय अजून? हा, पण एक एक तर पुरी भेटतात का बिगर
बहिणीनी.
नाही भेटत, पण निदान तुम्ही कामात लावता त्याला इथं आल्यावर थोडंफार सुधरन तो.
कामाला? मग असं म्हणायचं ना की लग्नाचं काय काढलंय कोणी मग?
लागणार नाही, पण निदान असली एखादी पोरगी तर देता ना तुम्ही तेवढे बघून.
मग तुमचं काय नाही काय कर्तव्य, आम्ही बघूच, पण तुमचं नाही.
आम्ही पण बघू ना, आम्ही कुठं म्हणलो नाही बघायचं.
मग ते लग्नाचं राहून द्या, आधी याला कुठं तरी चिकटून काहीतरी 2 रुपये कमवू द्या.
ए जे तक तक ना करो, भाजी भाकर खा, ते अश्विनीला हाका मारा, जेवा खावा आणि निघा. इथं काय डोकं दुखी काम ना करू.
हा, राहून दे, राहून दे. ए
जाऊ
अश्विनी
अश्विनी,
दे, जाऊ दे, जेवण बिवण जाऊ दे. ए, चल आपलं बघू.
बाबा चल सरस्वती
ए जेवण नाही, थांब
बाबा जाऊ दे, जाऊ दे,
आले
ना, तू कुठं चालला?
ते तुला सांभाळायला
सरस्वती
काय काय तू नको सांभाळू आणि कोणी मी माझं मी बघतो, जाऊ दे.
ते त्यांनी ते अंग काढल्या म्हणल्यावर. चल जा. नाही बाबा, मला काय टाकून देता येईल का? चल.
ए ताई चाललो आम्ही,
अगं हा
ए अश्विनी,
येऊ का?
जा.
जाऊ दे.
अश्विनी,
ए यार थांबा ना तुम्ही.
काय नाही, नको जाऊ दे.
ए दम, तिला भेटू.
आम्हाला आपण तू ये मागून, मी चाललो.
अरे अरे दम, येड्या नाही करा, थांब जरा.
नाही ते मला नाही हे काय देवाने मला हातपाय दिले दोन, मला काही काम धंदे करता येत नाही का?
अरे भाऊ, तुला कुठं काय म्हणलोय तेव्हा देवाने हातपाय दिले तुला, लगेच लागला ताणताण करायला.
हा जा जा. आणि आम्ही काय म्हणलो काय लोळा खोळाय म्हणून.
बघा तुम्ही तुमचं बघा, जाऊ दे.
हा,
चल जाते अश्विनी.
अरे त्याला
ए अश्विनी,
इकडे बघ आता, चहा मी ठेवला, तू कुठं निघाला इकडे?
म्हणा थांब ना जरा, हाका मार ना.
नको चहा नको बाई, तुझ्या घरचे लय उसने बोलायला नको बाई, आम्हाला चहा बी. ते पोरग गेलं रागा रागा तन
ए मिवणी बाई,
काय झालं?
तन तन.
यार तू कमन चालली एवढी फास्ट?
नको बाई, जाऊन दे बाई. त्या पोराला 8 दिवस सुद्धा ठेवायला तुम्हाला हेवाय नाही बाई, जाऊन दे.
अरे इकडे तू, इकडे चहा पिऊन जा इकडे.
अगं नाकापेक्षा मोती खायला जड पाहिजे. आल्याला शिरडा नाही.
हे बघ असं बोल नाही त्या सासूचं. तुमच्या दारात कधीच्या नाव द्यावं का नाही काय नो.
तो त्याला हाका मारतो, ते मा ऐका ना, तो चालला.
जाऊन दे, जाऊन दे, जा
जाऊ
तू हाका मार
जा,
दे.
ना.
तुला
बघू उद्या आम्ही.
नाही नाही ऐकणार ते पोरग, नाही ऐकणार, तुला माहिती ना ते पहिल्यापासून कसं
प्यायचं असलं तर प्या, नाही जा.
मग नाही ऐकत तर मग एवढं कशाला काय?
नाही ऐकायचं. चल जाते, मला नको तुझ्या चहा, ते तुझ्या नवऱ्याला सासूला त्रास.
एवढा हा एवढा अगोदर नसावा, एवढ्या लेकराने आपटपणा नाही करावा.
जाऊ दे, चल जाते मी तरी
अरे
अगं तुझा
घे.
अश्विनी, काय चाललंय मला काही समजा ना तुमचं.
चहा.
नको बाई मला चहा तो आणि काही नको.
चहा आता घेऊन जा ना.
नको नको, आम्हाला नको चहा, चाललो आम्ही.
जाऊन दे. हे अशी हे असल्या फुगीर माणसाला मागं पळायचं काय घेऊन?
कावा शिका आलते आणि कावा नाही काय नाही.
तुम्ही तर बोलूच नका आता.
हा बस गप.
ए बाई, तुला काय झालं एवढं तंतर करायला? बघ आता ही.
तिची बहीण गेली ना बेंची पाण्याची, तिच्या नाही लवकर उकाळा नाही गेली, गेली हात पाय आपटे. तिचा भाऊ इथं सांभाळा असता म्हणजे मग लय जोरात होतो.
लोकांची पिसळा नाही सांभाळायला इकडं सोयऱ्या सामानाची काय गरज आहे आपल्या आपल्या.
पिसायला काय तो का 10 भाकरी खातो का तुम्ही एक लागले सांगायला पिसायला आपल्याला?
अगं 10 भाकरी केलेल्या अन्नदानाचं मला जर नाही तसं म्हणणं, अन्नदान चार करावा, जास्त करावा, कमी नाही करावा.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
पण तसं आहे का सोयऱ्या माणसाचं लेकरू सांभाळायचं सोपं आहे का इथं आज?
तिने नाही सांभाळा का? लहानचा मोठा केला ना तिने काय? ते माझं नाही काय कर्तव्य, तिचंच कर्तव्य आहे काय सारं?
तिने अगं तिने काय उपकार आहे नाही केला, इष्टी खाते 10 एकर का संभळी ती, ती थोरली थारली आहे मग उपकार झाला काय?
ए बाई, पण त्याचं लग्न करायचं काय विषय अजून त्याला काम? ए मी काय म्हणतो, कामाधंद्याला लागून दे ना. याचं वय काय आहे, काय लग्नाचं
अहो लागेल ना मग, आपण इथं राहायचा होता तो.
मग राहून दे ना मग, काय कुठं तो का म्हण पळून गेला मग?
लग्न लग्न जमूस तर राहू दे म्हणले. ह्यांना जमत आहे का? यांना अजिबात खपाना.
ती काय म्हणली, मी म्हणलो का त्याला जा म्हणून?
अरे ती मग ती इथं सांभाळायचा, इथं ठेवायचा जमान का इथं सांभाळाया?
आई अरे थांबला असतं.
तुम्ही जर नीट बोलणारच त्यांच्या संग तर कसं काय थांबते ते इथं?
एक मिनिट थांब. तो काय हातापुरतं काम करीन ना, शिकन काय, आपण काय वाईट करायचंय का एखाद्याचं?
काय काय भरोसा नाही तर ही म्हणे पाहुण्याला सांगितलं आणि माझ्या भावाला काम सांगितलं काय नाही करीतोय का बसवतोय उठून.
हा राहून दे, तसं नाही, त्याला उद्या बोलून घेतो मी.
हा नुसता असा फोन बघून काम करायचा आणि त्याला काम व्हायची खोरं उचला ना नीट.
जाऊन दे, बघू त्याचं काम धंद्याला लावितो काहीतरी. काय बघत एवढं रागाने तू?
आणि कशी हातपाय जाळीत गेली बहीण नाही चहा पिली म्हणून मी म्हणलं तर काय चहा नको पिऊ म्हणून.
तुम्ही बोलत नसेल तर कसं त्यांना गोड लागणार? नरड्याच्या खाली तरी उतरन का तेवच्या?
नाही ना नरड्यात गुतून बसन.
बसलाच असता.
हा बसला असता.
ए बरं जाऊन दे,
तुम्ही कायम करता ती आले आणि तुम्ही असं नीट बोलले त्याला कधीच झालं नाही.
बस गप.
बरं जाऊन दे. ए थांब, मी त्याला ए मी उद्या त्याला बोलून घेतो.
बहिणीच्या मायाचे घर लावून खायचे मला माहितच नाही.
जाऊन दे, मरू दे, बघू आला तर बरं, नाही आला तर
आता यायला मोकळा येतो तुमच्या दारात परत.
नाही आला तर नाही आला, आम्ही काय त्यांच्या वाचून उरफाट नांगोर नाही सुटला आमचा.
नाही आला, बघू.
हा तुमचा गावात तुमचा कायमच सोयीचा आहे, तुमचा गाव उरफाटा असतो.
हा हा, त्यांच्या वाचून काय नाही राहिलं, नका की यायना नाड्या नाही नाडा तुमच्या पेंदाडात नाही पाडा आमचा.
जाऊन दे, चल मला जेवायला दे.
म्हणे ती जमीन खाती खाती तर ती कष्ट करते, मी ना काही जाते का तिथं कष्ट करायला?
हा आणि मग काय उपकार केला काय सांभाळा तो मला म्हणते ती संभळी ती मी नाही संभळीत.
चल जेवायला दे मला.
आईवर केला काय मला तिने आपल्या भावाला सांभाळे.
तुम्हाला नाही आलं, पण माझं बी कर्तव्य, माझा बी भाव आहे ना, मला बी जन्म दिला ना आई बापानी, का तिला तिला आणि त्यालाच दिला जन्म.
हा है ना तुला दिला हे काय असं बोलायला सासूला उरपाट.
आणि सासू काय का बोला ना,
हा तर सासू आहे ती, पण विचार केला का सासूचं सुद्धा पार ना राळ मात्र करी ती.
सासू बी तशी धोरणात पाहिजे.
हा अजिबात ती दोरा नाही यायची, थांब दोरा सुनाच्या हाताखाली. काय सुना गुचर आहे बाई, बहीण आली म्हणून बहिणीसाठी एवढी बोलती पान उतारा करते म्हाताऱ्या माणसाचा. अगं तुम्हाला येत्या म्हशीला शिंग मोरच आहेत, उद्या कळण कस काय ती. आज नका लय बोलू
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं.
बोलायची बरोबर आहे सापार खाली.
हा.